कधी कुणाचं नशीब उजळेल याचा काही नेम नाही. मध्य प्रदेशातल्या पन्ना जिल्ह्यामध्ये जिथे हिरांच्या खाणी आहेत, तिथे एका आदिवासी मजुराच्या बाबतीत असाच एक अद्भुत योग जुळून आलाय. 59 वर्षांचे गोविंद सिंग हे रोजंदारीवर काम करणारे मजूर आणि एक छोटे शेतकरी आहेत. ते गेल्या 3 वर्षापासून न चुकता रोज खेर मातेच्या दर्शनासाठी मंदिरात जायचे. नेहमीप्रमाणे देवीचं दर्शन घेऊन ते घरी परतत होते आणि रस्त्याच्या कडेला त्यांची नजर एक चमकणाऱ्या दगडावर पडली. त्यांनी क्युरॉसिटी म्हणून तो दगड उचलला. घरी जाऊन पाहिलं तर ते शॉकच झाले, कारण त्यांनी उचललेला तो दगड हा साधा दगड नव्हता, तर तो होता हिरा. गोविंद सिंग यांनी लगेच तो मौल्यवान दगड पन्नाच्या हिरा कार्यालयात नेला. तिथे तपासणी झाल्यावर स्पष्ट झालं की हा 4.04 कॅरेटचा जेम क्वालिटीचा आणि अत्यंत शुद्ध हिरा आहे. बाजारात या हिऱ्याची किंमत 20 लाख रुपयांपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. काही सेकंदातच एक मजूर रातोरात लखपती बनलाय. गोविंद सिंग त्यांच्या या पैशातून त्यांचं अर्धवट राहिलेलं कच्चं घर पूर्ण करणार आहेत. शेतीसाठी एक नवीन ट्रॅक्टर घेण्याचाही त्यांचा प्लॅन आहे. आता याला माताराणीचा आशीर्वाद म्हणा किंवा नशिबाचा भाग, तुम्हाला असा चमत्कार व्हावा असं वाटतं का? कमेंट करून तुमचा विचार नक्की सांगा.